नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. उपवन तलाव येथे सध्या आपण आहोत आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविकांची एकच गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण बघू शकतो, दीड दिवस मनोभावे आपल्या लाडक्या बाप्पाची सेवा केल्यानंतर आता बाप्पाला निरोप देण्यासाठी बघू शकतो भाविकांची ही एकच गर्दी आपल्याला पाहायला मिळते. दादा, बाप्पाला निरोप देतात, भावनिक क्षण आहे, काय सांगाल? नक्कीच आपण बघितलं, पुढच्या वर्षीही असंच बाप्पाचं स्वागत करू असं गणेश भक्त सांगतात. आणि ठाणेकर आपण बघू शकतो भाविक झालेले आहेत आणि अत्यंत भावनिक हा क्षण जो आहे तो म्हणावा लागेल. लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. मला बाप्पाला निरोप देत आहेत, भावनिक क्षण आहे, काय सांगाल?
पुढच्या वर्षी लवकर या, गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
आपण पाहू शकतो ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून उपवन तलाव परिसरामध्ये ही संपूर्ण व्यवस्था दरवर्षी करण्यात येत असते. याही वर्षी आपण बघू शकतो संपूर्ण ही व्यवस्था ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना हे सगळे गणेश भक्त आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण पाहू शकतो उपवन तलाव परिसरात आपण बघू शकतो तलाव या ठिकाणी आपण बघू शकतो उभारण्यात आलेला आहे आणि अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आपण बघू शकतो हे सगळे व्हॉलेंटियर्स आपल्याला पाहायला मिळतात. एक ठाणेकरांमध्ये उत्साह, आनंद आपल्याला पाहायला मिळतोय आणि महत्वाचं म्हणजे ठाणेकर भावूक झालेले आहेत. लाडक्या बाप्पाला निरोप देताना आपण बघू शकतो ठाणेकर भावूक झालेले आहे. उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. दीड दिवस मनोभावे बाप्पाची सेवा केली आणि आता बाप्पाची सेवा केल्यानंतर बाप्पाला निरोप देताना हे सगळे ठाणेकर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ही संपूर्ण व्यवस्था दरवर्षी ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येत असताना याही वर्षी आपण पाहू शकतो ही संपूर्ण व्यवस्था ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. दीड दिवसांच्या बाप्पाला निरोप देण्यासाठी ही एकच गर्दी आपण बघू शकतो उपवन तलाव परिसरामध्ये झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो बाप्पाला निरोप देण्यासाठी हे सगळे ठाणेकर आलेले आहेत आणि दीड वर्षाचे बाप्पा आपण बघू शकतो आता त्यांच्या गावाला निघालेले आहेत आणि पुढच्या वर्षी लवकर या असा निरोप आपण बघू शकतो सगळे ठाणेकर देताना आपल्याला पाहायला मिळतात. उपवन तलावाच्या परिसरामध्ये आपण बघू शकतो कृत्रिम तलाव उभारण्यात आलेला आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर भाविकांना आरतीचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. ठाण्याचे नायब तहसीलदार दिनेश पैठणकर सर देखील आपल्यासोबत जोडलेले आहेत, तेही त्यांच्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेले आहेत. सर, बाप्पाची दीड दिवस मनोभावे सेवा केल्याच्या नंतर निरोप देण्यासाठी ठाणेकरांची गर्दी पाहायला मिळते, आपणही सहकुटुंब आलेला आहात, काय सांगाल?
ज्या वेगाने तो चाललाय त्याच वेगाने तो परत येणार आहे अशी त्यांनीच आपल्याला शाश्वती दिलेली आहे आणि आनंदाचा क्षण आहे, खूप गहिवरून आलाय कारण की आपण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देतोय आणि आपला लाडका बाप्पा आज आपल्याला 2 दिवस आपल्या बरोबर राहून तो परत त्याच्या गावी चाललेला आहे, परंतु तो परत येणार आहे हीच मनोभावना मनात ठेवून त्याला भक्तिभावाने आम्ही त्याच्या प्रवासाला पुढे पाठवणार आहोत.
नक्कीच आपण बघू शकतो दिनेश पैठणकर सर यांच्या माध्यमातून ही बाप्पाला निरोप देण्यात येतोय आणि ठाणेकरांसाठी हा अत्यंत भावनिक क्षण जो आहे तो म्हणावा लागेल.
आपल्या बाप्पाचा व्हिडिओ काढतो आपल्या बाप्पाचा. भाऊजी भाऊजी, गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया! मोरया! लवकर या! उंदीर बाबा की.
सुंदर सुंदर गणरायांच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. दीड दिवसांच्या बाप्पाला निरोप देण्यासाठी ठाणेकर भाविकांची ही गर्दी आपल्याला उपवन तलाव येथे पाहायला मिळते. आपण पाहू शकतो बाल स्वरूपातली ही गणरायाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. सर्वत्र गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हा जयघोष आपल्याला पाहायला मिळतोय.
लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आपण बघू शकतो ठाणेकर भाविकांची ही एकच गर्दी आणि उपवन तलावच्या परिसरामध्ये आपण बघू शकतो संपूर्ण ही विसर्जनाची व्यवस्था ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. भाविक आपल्याला पाहायला मिळत आहे, त्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. फोटो टिपण्यासाठी आपण बघू शकतो,
या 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 ना साईडला
आपण बघू शकतो दीड दिवसाचे बाप्पा आपल्या गावी निघालेले आहेत आणि बाप्पाला निरोप देण्यासाठी आपण बघू शकतो ठाणेकर भाविकांची ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. महत्वाचं म्हणजे उपवन तलाव येथे आपण बघू शकतो शेजारीच ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून कृत्रिम तलाव उभारण्यात आलेला आहे आणि संपूर्ण आपण बघू शकतो या परिसरामध्ये शिस्तबद्ध पद्धतीने गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येत आहे. अत्यंत भावनिक हा क्षण जो आहे तो भाविकांसाठी असणार आहे. दीड दिवस मनोभावे बाप्पाची सेवा केल्यानंतर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना हे सगळे भाविक आपल्याला पाहायला मिळतात.
आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आपण बघू शकतो ठाणेकरांची ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि सकाळपासूनच ही लगबग होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि आता आपण बघू शकतो रात्रीचे 10 वाजून गेलेले आहेत. मोठ्या प्रमाणात आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविक उपवन तलाव इथे येताना पाहायला मिळतात. महत्वाचं म्हणजे आपण बघू शकतो पर्यावरणाच्या दृष्टीने संपूर्ण काळजी जी आहे ती ठाणे महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून घेण्यात येते. तलाव प्रदूषित होऊ नये यासाठी आपण बघू शकतो या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेची ही टीम आपल्याला पाहायला मिळते. निर्माल्य हार असतील या ठिकाणी काढण्यात येत आहेत आणि फक्त गणेश मूर्तीचं या ठिकाणी आपण बघू शकतो विसर्जन करण्यात येते. संपूर्ण ही टीम आपल्याला पाहायला मिळते. ठाणेकरांसाठी हा अत्यंत भावनिक क्षण आपल्याला म्हणावा लागेल. दीड दिवस गणपती बाप्पाची मनोभावे सेवा केल्यानंतर बाप्पाला निरोप देण्यासाठी ही ठाणेकरांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
गणेश मूर्ती घेऊन आलेल्या गणेश भक्तांना मूर्ती विसर्जनापूर्वीची आरती करण्यासाठी आरती स्थान मोकळं आणि स्वच्छ राहावं याची आपण सारे खबरदारी घेऊया. हे आपलं कर्तव्य आहे. तिथे व्यवस्था पाहणारे स्वयंसेवक ज्या सूचना करतील त्या सूचनांचा आदर करून.
आपण सारे खबरदारी घेऊया. विसर्जनासाठी आपल्या सोबत आलेल्या लहान मुलांची काळजी घ्या. आपल्या सोबत असणाऱ्या लहानग्यांचा हात सोडू नका.
आपल्या बाप्पाला शेवटचा निरोप देताना आपण बघू शकतो ठाणेकरांचा हा आनंद आपल्याला पाहायला मिळतोय.
हातावरील दागदागिने तसंच सोबत असलेली
आपण पाहू शकतो ठाणेकरांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. भावनिक क्षण हा ठाणेकरांसाठी आहे. लाडक्या बाप्पाला निरोप देताना हे सगळे ठाणेकर आपल्याला पाहतात.
आम्ही आभारी आहे. श्री गणेशाचं हे विसर्जन मंगलमय आणि पवित्र वातावरणात विघ्नरहित पार पाडण्यासाठी आपण सारे
संपूर्ण ही व्यवस्था ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
लाडक्या बाप्पाला निरोप देताना आपण बघू शकतो ठाणेकरांचा हा उत्साह आणि आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. दीड दिवस मनोभावे बाप्पाची सेवा केल्यानंतर आपण बघू शकतो बाप्पाला निरोप देताना ठाणेकर भावूक झालेले आहेत.
सनातनाचे अंबे करुणा विस्तारी.
सुंदर अशी गणरायाची ही आकर्षक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि भाविकांची ही एकच गर्दी उपवन तलावाच्या परिसरामध्ये आपण पाहत आहोत.
गणपती बाप्पा.
स्वागतम सुस्वागतम. श्री गणरायाच्या विसर्जनासाठी इथं उपस्थित झालेल्या सर्व गणेश भक्तांचं ठाणे महानगरपालिकेतर्फे हार्दिक स्वागत. अतिशय उत्साहात
आपण बघू शकतो, हा लहान चिमुकला जो आहे तो या ठिकाणी अक्षरशः रडतो आहे आणि हा खूप भावनिक क्षण आहे.
ठाणे महानगरपालिकेनं श्रींच्या मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची योजना केली आहे. अशा पद्धतीने पर्यावरणाचं भान राखून आणि नैसर्गिक जलसंचयांना बाधा येऊ नये या उद्देशाने ठाणे महानगरपालिकेने महत्वपूर्ण निर्णय घेत कृत्रिम तलावात गणेश मूर्तींचं विसर्जन ही अभिनव संकल्पना सर्वात प्रथम अंमलात.